सतरा डिसेंबर नामाच्या सहवासाने देहाचे व देहाने मांडलेल्या प्रपंचाचे प्रेम कमी होते परमार्थाचा विषय तसा खरोखरच कठीण आहे आणि सर्वांना नडणारा आहे ज्याला हा विषय जाणून घ्यायचा असेल त्याला मी कोण हे जाणण्यापेक्षा मी कोण नव्हे हे जाणणे महत्वाचे आहे आपण एखाद्या पाऊल वाटेने जात असताना ती वाट चुकली आणि भलत्या मार्गाला लागलो तर त्यापुढील सर्व व्यवहार चुकत जाणार एखादे गणित सोडविताना एखाद्या आकड्याची चूक झाली की त्यापुढील सर्व गणित जसे चुकत जाते किंवा एखाद्या रोगाचे निदान बरोबर झाले नाही तर मग त्या रोगावर केलेली औषध योजना फुकट जाते त्याप्रमाणे मनुष्याच्या सर्वसामान्य गुणधर्माचे आकलन जर बरोबर झाले नाही तर या गुणधर्मावर आधारलेला परमार्थाचा मार्गही जाणणे फार कठीण गोष्ट होईल आपण आनंदी असावे नेहमी आनंदात राहावे असे सर्वांनाच वाटते हा झाला पहिला गुणधर्म या आनंदात चिरंतन असावे निदान आनंदाच्या अपेक्षेत तरी चिरंतन राहावे असेही आपल्याला वाटते खरे म्हणजे मरण कोणालाच आवडत नाही जगण्याची हाव किंवा चिरंतन राहण्याची आवड आपल्या सर्वांनाच असते परमेश्वर आनंदरूप आहे तो चिरंतन आहे आपल्या ठिकाणी तो अंशरूपाने असल्याने आपल्यालाही तसे राहणे साहजिकच आवडते पण आपली मुळात वाट चुकली आणि म्हणून त्यापुढले सर्व व्यवहारही चुकत गेले एखाद्याच्या परसातले झाड पडल्यावर तो माझे झाड पडले असे म्हणतो परंतु त्याचा देह पडल्यावर त्याचे शरीर पडले असे नाही आपण म्हणत तो मेला असे म्हणतो म्हणजे मुळात चूक ही की आपण स्वतःला देह समजूनच राहतो माझाच देह समजून त्याच्यावर प्रेम करतो ही पहिली चूक नंतर या देहाचे गुणधर्म म्हणजे विकार आपल्याला चिकटल्यावर त्यांचीच जोपासना करतो ही दुसरी चूक एखादा हे विकार चिकटल्यावर त्यांची वाढ न थांबविता ते नेतील तिकडे त्याच्या पाठीमागे जाणे व त्याकरिता वेळप्रसंगी आपली बुद्धीही गहाण टाकणे ही, ही तिसरी चूक अशा रीतीने चुकांनी चुका वाढत जाऊन आयुष्याचे गणितमक साफ चुकते एखादे झाड तोडायचे असेल तर प्रथम त्याच्या फांद्या तोडाव्या लागतात आणि नंतर बुंधा तोडतात त्याप्रमाणे नीती धर्माने वागणे म्हणजे देहाला लागलेल्या विकारांच्या फांद्या तोडण्याप्रमाणेच आहे दुसरी योजना म्हणजे सगुण भक्तीची सगुण भक्ती करताना माणूस क्षणभरका होईना स्वतःला विसरतो आणि मी तुझा आहे असे म्हणतो या भगवंताचा सतत सहवास जर कशाने लावत असेल तर त्याच्या नामानेच या नामाच्या सहवासात राहिल्याने देहावरचे प्रेम आपोआप नष्ट होईल आणि मग देहाने मांडलेल्या प्रपंचावरचेही प्रेम कमी होईल पुढे त्याला सर्वत्र परमेश्वरच दिसेल तेव्हा आत्तापासून मी राहीन तर नामातच राहीन असा निश्चय करा मला खात्री आहे राम तुमच्यावर कृपा करेल श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतःकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन जय श्रीराम